नमस्कार मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहत होतो आपण आणि त्यातले बरेचसे पहिले आपले झालेले आहेत शब्द बघून. आता आपल्याला पुढे सुरुवात करायची आहे. बघा, निर्भय. निर्भय म्हणजे काय की ज्याला कशाचीही भीती वाटत नाही त्याला आपण आपण बघा हे सगळं पाहिलं होतं मागच्या लेक्चरमध्ये, निरपेक्ष, दैववादी, देशांतर, ताम्रपट, चंद्रमुखी वगैरे वगैरे. ठीक आहे, सो हे सगळं पाहिलं होतं. आता आपण पुढे कंटिन्यू करतोय. निर्भय म्हणजे काय? निर्भय, ज्याला कुठलंही भय नाही असा कोण, त्याला म्हटलं जातं निर्भय. निर्वासित म्हणजे काय की घरादारास आणि मायभूमीस मुकलेला. आपण म्हणतो बघा की ते निर्वासित आहेत, म्हणजे ते रोहिंग्या वगैरे जे लोक आहेत बघा की जे आपल्या भारतात येऊन राहतात, म्हणजे त्यांना स्वतःचं काही घर नाहीये किंवा स्वतःचा देश नाहीये, ते आपल्या देशात येऊन राहत आहेत. मग जेव्हा तुम्ही असं स्वतःचं घर किंवा मायभूमी तुम्हाला नसते, तुम्ही कुठेतरी दुसरीकडे जाऊन राहत असता, तेव्हा तुम्हाला काय म्हटलेलं जातं? निर्वासित. कळलं निर्वासित कोणाला म्हणतात? अशी व्यक्ती किंवा असं माणूस, असं कोणीतरी की जे अं, त्याचं स्वतःचं घर किंवा स्वतःचा देश नाही आणि अशा ठिकाणी ते राहतात, सो त्यांना निर्वासित म्हटलं जातं. टांकसाळ म्हणजे काय माहितीये का? नाणी पाडण्याची जागा. तुम्हाला माहिती असेल अं, नाणी निर्माण होतात, एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, ह्याची जी काही नाणी निर्माण होतात ना, तर ती नाणी पाडण्याचं जे ऑफिशियल ठिकाण असतं, म्हणजे गव्हर्नमेंट अप्रूव्ड असतं, त्या ऑफिशियल ठिकाणाला म्हटलं जातं टांकसाळ. काय म्हटलं जातं? टांकसाळ. राहील लक्षात? सो टांकसाळ म्हणजे काय? नाणी पाडण्याची जागा. टांकसाळ म्हणजे काय तर नाणी पाडण्याची जागा. ठीक आहे. पंधरावडा. पंधरावडा म्हणजे काय? पंधरा दिवसांचा कालावधी. तुम्हाला माहिती असेल आपल्यामध्ये दोन कन्सेप्ट आहेत, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. मग ह्यात आपले दिवस सुरू होतात. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पंचदशी, पौर्णिमा. पौर्णिमा आणि मग पुन्हा सेम तसाच पंधरा दिवस असतात, फक्त पौर्णिमाच्या जागी अमावस्या येते. सो किती दिवस असतात? पंधरा दिवसांचा तो एक पंधरवडा असतो आणि मग पुन्हा पंधरा दिवसांचा दुसरा पंधरवडा. कळलं? सो पंधरा पंधरा दिवस मिळून तीस दिवसांचा आपला एक महिना होत असतो. ओके, सो महिन्याचा अर्धा काय असतो? पंधरवडा. पंधरवडा म्हणजे काय? पंधरा दिवसांचा कालावधी. मग तो एकतर शुक्ल पक्षातले पंधरा दिवस असतील किंवा कृष्ण पक्षातले पंधरा दिवस असतील. कळतंय? म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा कालावधी आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा कालावधी, याला एक पंधरवडा म्हटला जातो. ओके, पंधरा दिवसांचा कालावधी.
भाकड कथा म्हणजे फालतूच्या गोष्टी किंवा गप्पा. म्हणजे आपण म्हणतो ना, असल्या भाकड कथांवर विश्वास ठेवू नका. असल्या भाकड कथांवर विश्वास ठेवू नका म्हणजे काय की फसवेगिरी सुरू आहे, हे काही खरं नाही आहे आणि ह्या गोष्टींवर आपण विश्वास ठेवायचा नाही. भाकड कथा म्हणजे अशा गोष्टी की ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवायचा नसतो. ओके, भाकड कथा म्हणजे निरर्थक गोष्टी किंवा गप्पा. भाकड कथा कळलं, पंधरवडा कळलं, टांकसाळ, निर्वासित, निर्भय. छान रिव्हिजन करा बरं. तुम्हाला वाटेल एकदा लेक्चर बघितलं झालं संपलं, असं नाही होणार. सतत ह्याची रिव्हिजन पाहिजे तुम्हाला. आणि जे काही नोट्स दिलेत रोज वाचायचं, काही ना काही असं सतत डोळ्याखालून घालत राहायचं. ओके, आणि याचा फायदा तुम्हाला निश्चित भविष्यात होणारच. त्यामुळे ह्या गोष्टी छान रेग्युलरली रिवाइज करत चला. मदारी तुम्हाला माहिती असेल, माकडं घेऊन बघा माकडांचा खेळ करतो, त्याला मदारी म्हणतात. मदारी माहिती अस-, बघितला असेल तुम्ही, आता शक्यतो नसतो जास्त, पण पहिल्या काळात खूप असायचे असे माकडं घेऊन तो माणूस फिरायचा आणि मग ती माकडं छान अशी काहीतरी खेळ खेळायचे किंवा मनोरंजन करायचे, मग त्यातून तो मदारी कमवायचा. सो माकडांचा खेळ कोण करतो? मदारी. लक्षात ठेवा हा, मदारी. ब-, बहुतेकांसाठी हा शब्द नवीन असेल तर तुम्हाला माहिती पाहिजे. मदारी म्हणजे कोण, की जो माकडांचा खेळ करतो त्याला काय म्हटलं जातं? मदारी, माकडांचा खेळ करणारा. रामबाण उपाय तुम्हाला माहिती आहे. रामबाण उपाय म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये पॅनेशिया म्हणतो, म्हणजे अशी गोष्ट ही जिचं सगळ्या गोष्टींवर उपाय, म्हणजे तो असा उपाय असतो ना एकदम फॅन्टॅस्टिक, म्हणजे तो तुम्हाला रिझल्ट देणारच. कळतंय? रामबाण उपाय म्हणजे काय की अशी गोष्ट आहे की तो तुम्हाला एकदम फर्स्ट क्लास रिझल्ट देणार. सो त्याला म्हटलं जातं रामबाण उपाय, म्हणजे हमखास हमखास उपयोगी पडणारा, त्याला म्हटलं जातं रामबाण उपाय. कळतंय? सो रामबाण उपाय म्हणजे काय की तो लागू पडणारच, म्हणजे त्याचं काम, तुमचं जे काही अडलेली गोष्ट आहे किंवा जी काही राहिलेली गोष्ट आहे किंवा ज्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होतोय त्याच्यावर तो उपाय एकदम व्यवस्थित काम करणार, त्याला म्हटलं जातं रामबाण. कळतंय? रामबाण उपाय म्हणजे काय? रामबाण म्हणजे काय की तो हमखास लागू पडणार आहे, म्हणजे तो तुम्हाला रामाचा बाण येतो तो आलतू फालतू ठरणारच नाही, तो योग्यच ठरणार, तो व्यवस्थितच ठरणार. कळतंय? रामबाण, आणि तो लागू पडणारच. समजतंय ना? रामबाण म्हणजे काय? रामबाण उपाय म्हणजे हमखास लागू पडणारा उपाय. रामप्रहर, रामप्रहरी आपण म्हणतो ना, तो जो पहाटेचा कालावधी असतो, पहाटेचा सुखद समय जो असतो बघा, पहाटेचा असा कालावधी की ज्यात असं छान पक्षी किलबिलाट करून आपली घरटी सोडतात, किंवा पूर्वीच्या काळी तुम्ही बघितलं असेल तर ते भोपाळ्या गायल्या जायच्या किंवा ते जात्यावर जात्यावर धान्य दळलं जायचं, ओव्या म्हटल्या जायच्या, घरासमोर सडा रांगोळी काढली जायची. सो तो जो काही पहाटेचा कालावधी असतो, आता आपण तो एक्सपिरियन्सच नाही करत. रात्री अकरा बारा बारा एक वाजेपर्यंत स्क्रोल करत बसायचं आणि सकाळी सात वाजता उठलं की घाई गडबड आवरायची, निघायचं. पण पहिल्या काळात असं नव्हतं, छान लोक लवकर रात्री झोपायचे दहा वाजताच, पहाटे उठायचे, मग पाच ते सात मध्ये छान ते घरासमोर रांगोळी काढणं, सफाई करून म्हणजे व्यवस्थित सगळं घरात छान करणं. सो तेव्हा घाई गडबड नसायची लोकांची. आता उठलं की पळापळी सुरू असते रे, इथे जायचंय तिथे जायचंय, शाळेत जायचंय, ट्युशनला जायचंय, ऑफिसला जायचंय, बरोबर. तो आता आपल्याला हा पहाटेचा सुखद कालावधी खूप कमी लोकांनी अनुभवला असेल किंवा आपण कधीतरीच अनुभवतो असे दिवस. म्हणजे दिवाळीची पहिली पहाट असेल तर त्यावेळेस आपण लवकर उठून बघतो की छान घरातले सगळे अंघोळ करतात, ते कारीट फोडतात, सगळे मिळून एकत्र फराळाला बसतात, बरोबर. सो तो तेव्हा आपण ते अनुभवतो, पण रोज रोज आपण अनुभवत नाही, कळतंय? सो त्याला म्हटलं जातं रामप्रहर. काय म्हटलं जातं? रामप्रहर. शक करता. शक करता तुम्हाला माहिती असेल की मराठी वर्ष आपण शकेमध्ये मोजतो, की शके तेराशे वीस वगैरे वगैरे असं काहीतरी. शक ही कालगणना एका राजाने सुरू केली. I think Hari हर्षवर्धनने सुरू केली आहे. हर्ष नावाचा एक राजा होता, त्याने सुरू केली, तरी पण मला तर काही कन्फर्म आठवत नाहीये, पण असं शक ही कालगणना सुरू केली होती, शके. ठीक आहे, म्हणजे मराठी वर्ष आपण शकेमध्ये मोजतो. ओके, सो शके म्हणजे काय? एका नव्या युगाची स्थापना, कळतंय? सो हे शक करता म्हणजे काय? एखादा नवीन युग जो स्थापन करतो ना, अशा व्यक्तीला आपण म्हणतो शक करता. म्हणजे त्याने काहीतरी नवीन गोष्ट केली आहे, त्याने असं काहीतरी केलंय की त्यामुळे सगळं चेंजच झालंय. सो महाराज होते बघा, महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, बरोबर, म्हणजे त्यांनी एका नवीन युगाची स्थापना केली. सो अशी व्यक्ती की जी एखाद्या नवीन युगाची स्थापना करते, सो नवीन युगाची स्थापना करणाऱ्याला आपण काय म्हणत असतो? शक करता. काय म्हणत असतो? शक करता. ठीक आहे. मनकवडा. मनकवडा म्हणजे काही माणसं अशी असतात बघा, ज्यांना दुसऱ्याच्या मनातलं एकदम बरोबर कळतं की ह्याच्या मनात आता काय चालू असेल किंवा काय चालू आहे हे ते बरोबर गेस करतात. मग ते तुम्हाला विचारतात, काय रे टेन्शनमध्ये आहेस का, घरी काय प्रॉब्लेम झाला का, असं झालं का, तसं झालं का. मनकवडे लोक असतात, त्यांना बरोबर समजतं की समोरच्याच्या मनात काय चालू आहे, कळतंय? सो हे झालं मनकवडा, शक करता, रामप्रहर, रामबाण आणि मदारी. सगळे शब्द क्लिअर आहेत? पुढे जायचं, एकदा बघून घ्या. <coughs> हम्म, पुढे बघा, तगाई. शेतकऱ्यांना शेतीसाठी जे कर्ज मिळतं ना, म्हणजे बी बियाण्यांसाठी, म्हणजे शेती करण्यासाठी तुम्हाला बी बियाणं लागतात किंवा काही खतं लागतात, सो त्यासाठी शेतकऱ्यांना जे कर्ज मिळतं ना त्याला तगाईचं कर्ज म्हणतात. कळलं? म्हणजे तुम्हाला शेतात बी बियाणे पेरायचे आहेत किंवा तुम्हाला अजून काहीतरी करायचं आहे शेतात, सो अशा गोष्टींसाठी शेतीसाठी जे कर्ज दिलं जातं ना त्याला आपण तगाईची कर्ज म्हणतो, जे गव्हर्नमेंट देत असतं. कोण देत असतं? गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंट देतं, शेतकऱ्यांना देतं. सो शेतकऱ्यांना जे काही शासकीय कर्ज मिळतं ना शेतीसाठी, शेतीसाठी जे काही कर्ज मिळतं शेतकऱ्यांना गव्हर्नमेंटकडून, त्याला म्हटलं जातं तगाईचं कर्ज. राहील लक्षात? आता गावाकडचे जे लोक आहेत त्यांना माहिती आहे तगाई, पण आता पुण्या मुंबईतल्या मुलांना माहिती नसेल तगाई काय असतं. कळतंय? सो तगाई म्हणजे काय असतं? अशी कर्ज की जी शेतकऱ्यांना गव्हर्नमेंटने दिलेत शेतीसाठी. पंचांग तुम्ही बघितलं असेल, एखाद्या पंडित किंवा ब्राह्मणाकडे आपण गेलो आणि त्याला म्हटलं की काका मुहूर्त काढून द्या अशा अशा गोष्टींसाठी, तर तो असं छान ते पंचांग खोलतो, त्या पंचांगात खूप काही लिहिलेलं असतं, वेगवेगळ्या तिथी असतात, वार असतात, आणि त्या पंचांगानुसार तो सांगतो हा हे असं आहे. कळलं? असं त्याच्याकडे एक मोठं पुस्तक असतं आणि त्याच्या चष्म्यातून तो असं बघत असतो, बरोबर? सो ते पंचांग म्हणजे काय की ज्यामध्ये सगळे तिथी, नक्षत्र, वार, योग, की कुठला योग चांगला आहे, कधी काय करायला पाहिजे, मुहूर्त काढून आणले जातात बघा, लग्नाचे, साखरपुड्याचे, बारशाचे, असे वेगळे वेगळे मुहूर्त काढले जातात. सो हे इत्यादींची माहिती असणारी पुस्तिका म्हणजे काय? पंचांग, की ज्यामध्ये सगळं असतं, तिथी, वार, योग या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली असते. ओके. वामकुक्षी, दुपारी जेवल्यानंतर दोन ते चार झोपणे, ह्याला म्हटलं जातं वामकुक्षी. कळतंय? वामकुक्षी म्हणजे काय? दुपारच्या जेवणानंतर जी झोप असते, ॲक्च्युली ती झोप नसायला पाहिजे. वामकुक्षी is not झोप खरं तर, पण आपण त्याला चांगलंच लांबवलेलं आहे. वामकुक्षी म्हणजे एक थोडासा आराम असतो की दिवसभर तुम्ही काम केलंय आणि पुन्हा तुम्हाला संध्याकाळी रात्रीपर्यंत काम करायचं, त्यासाठी मधला थोडासा नॅप, थोडासा ब्रेक असतो. पण फार लोकं झोपूनच जातात आणि एक्सपेशली पुण्यात दोन ते चार तर झोपच असते, दुकानं बिकानं सगळी बंद असतात, समजतं? सो हे म्हणजे काय? वामकुक्षी. वामकुक्षी म्हणजे काय की दुपारच्या भोजनानंतर घेतलेली झोप, ह्याला काय म्हटलं जातं? वामकुक्षी. त्याला आपण इंग्लिशमध्ये नॅप म्हणतो बघा. नॅप कशी असते? पंधरा वीस मिनिटांची असते. वामकुक्षी तेच नॅप की पंधरा वीस मिनिटात झोपायचं. पण लोक छान दोन तास झोपतात. समजतंय? सो हे झालं वामकुक्षी. अनभिज्ञ. अभिज्ञ म्हणजे काय माहितीये का, की जे माहिती आहे. अभिज्ञ म्हणजे ज्ञ म्हणजे काय, जाणणारा, बरोबर? ज्ञ, अभिज्ञ ज्याची माहिती आहे. आणि अनभिज्ञ म्हणजे काहीही माहिती नसताना. अनभिज्ञ म्हणजे मला त्या गोष्टींबद्दल काहीही माहिती नाहीये, ह्याला म्हटलं जातं अनभिज्ञ. अनभिज्ञ म्हणजे काय, की मला त्या गोष्टीबद्दल काहीही माहिती नाहीये. सो अनभिज्ञ म्हणजे काहीही माहिती नसलेला म्हणजे अनभिज्ञ. अज्ञात जे माहिती नाही ते. खूप साऱ्या कवितांच्या खाली लिहिलेलं असतं बघा, अज्ञात, अननोन, म्हणजे ज्यांचं कवीच आपल्याला माहिती नसतो. म्हणजे ती कविता खूप छान आहे, सगळं खूप छान आहे, पण नेमकं त्याचं कवी कवी कोण आहे किंवा कवयित्री कोण आहे हे आपल्याला माहिती नसतं. म्हणजे अनभिज्ञ, अज्ञात, सॉरी अज्ञात म्हणजे काय की जे तुम्हाला माहिती नाही आहे, अननोन म्हणतो ना आपण, अशी गोष्ट जी कशी आहे, अननोन आहे, जी तुम्हाला माहिती नाही आहे, त्याला म्हटलं जातं अनभिज्ञ. कळलं? अनभिज्ञ, अज्ञात. तगाई कळलं? ते जे कर्ज असतं त्याला तगाई म्हणतात. पंचांग, वेगवेगळी माहिती असते त्याच्यामध्ये. वामकुक्षी दुपारच्या भोजनानंतर. अनभिज्ञ काही माहिती नसताना, अज्ञात म्हणजे जे माहिती नाही ते. हे व्यक्तीसाठी वापरलं जातं की अशी व्यक्ती की जिला काही माहिती नाहीये त्याला म्हणतात अनभिज्ञ. आणि अज्ञात माहितीसाठी वापरलं जातं की असं काहीतरी माहिती की जी अज्ञात आहे, जे माहित नाही ते. पुढे बघा, अजात शत्रू. अजात शत्रू म्हणजे काय, ज्याला कोणीच शत्रू नाही. अजात शत्रू, अजात ज्याला कोणीच शत्रू नाही. अजात शत्रू कोण असतो की ज्याला कोणी शत्रूच नाहीये, बरोबर? अजात शत्रू. काही लोक असतात बघा जे इतके चांगले असतात ना की त्यांना कोणी शत्रूच नसतो, कारण ते खूप चांगले असतात. कळतंय? सो अजात शत्रू म्हणजे जसं कोणीही वैरी नाही, जसं कोणीही शत्रू नाही, ह्याला म्हटलं जातं अजात शत्रू. राहील लक्षात अजात शत्रू, लक्षात ठेवा बरं. अजात शत्रू परीक्षेला विचारला जाऊ शकतो. अजात शत्रू ज्याला कोणीही शत्रू नाही असा. अमर माहिती आहे तुम्हाला, ज्याला मरण नाही तो कोण असतो? अमर. अजिंक्य, ज्याला जो नेहमी जिंकतो, कळतंय? म्हणजे त्याला म्हणजे कधीही जिंकला न जाणारा, म्हणजे त्याला तुम्ही कधी हरवू शकत नाही, कळतंय का? अजिंक्य. अजिंक्य म्हणजे काय की जो नेहमीच जिंकतो, ओके, त्याला तुम्ही नाही जिंकू शकत, तोच जिंकणार नेहमी, कळतंय? सो अजिंक्य म्हणजे काय, एकदम अजिंक्य म्हणजे भारी, की तो सगळीकडे जिंकतो असा अजिंक्य. झाडी म्हणजे काय, झाडांचा दाट समूह. आपण म्हणतो बघा त्या झाडीत जाऊ नको बरं, ती झाडी म्हणजे काय, अशी झाडं असतात की जी एकमेकांना लागून जो म्हणजे अशी एकमेकांना लागून लागून खेटून खेटून अशी वाढलेली असतात आणि अशी छान झाडी निर्माण झाली असते, अंधार असतो त्यात, आणि म्हणजे दिवसा पण कधी कधी तिकडे अंधार दिसतो, असं ते अशी दाट झाडं जी असतात ना, आपण शिवाजी महाराजांच्या धड्यांमध्ये बघायचं बघा की जावईचे जे मोरे होते ना, जावई का म्हणायचे त्यांना, जावईचे मोरे का, कारण ती इतकं घनदाट जंगल होतं ना ते, की ते दिवसा पण तिकडे सूर्यप्रकाश जमिनीवर यायचा नाही, कळत आहे. सो ती अशी दाट जी झाडं असतात ना त्याला झाड झाडी म्हटलं जातं. ठीक आहे. तर झाकलेला माणिक, माणिक हे काय आहे, माणिक हे रत्न आहे, माणिक हे रत्न आहे. मग झाकलेला माणिक म्हणजे काय, की काही माणसं असतात बघा की जी स्वतःचं काही डौल नाही करत, म्हणजे बाहेरून काही डौल नाही दाखवत की मी किती विद्वान आहे, किती हुशार आहे, माझ्याकडे किती नॉलेज आहे, असं काही दाखवत नाहीत, पण खरोखर ती कशी असतात, खूपच गुणी माणिक, गुणी माणसं असतात. कळतंय? सो झाकलेला माणिक म्हणजे काय, की अशी अशा व्यक्ती की ज्या काही डामडौल करत नाहीत किंवा स्वतःचा गाजावाजा करत नाहीत, असं काही स्वतःला खूप मी ग्रेट आहे वगैरे वगैरे बोलत नाहीत, पण खऱ्या आयुष्यात ते कसे असतात, खूपच गुणी माणसं असतात. ती कशी असतात, खूप गुणी माणसं असतात. कळलं? झाकलेला माणिक क्लिअर झालंय, बाहेरून डौल न दाखवणारा पण खरोखर कसा आहे तर गुणी आहे. झाडी म्हणजे काय, झाडांचा दाट समूह. अजिंक्य कधीही जिंकला न जाणारा, अमर ज्याला मरण नाही असा, अजातशत्रू ज्याला कोणीही शत्रू नाही असा. अजातशत्रू लक्षात ठेवा, हा महत्वाचा आहे. अजातशत्रू ज्याला कोणीही शत्रू नाही असा. चलो लास्ट फाईव्ह घेऊ आणि मग आपण थांबू. ठीक आहे. अच्छा तीनच आहेत. चला, झंकार, झंकार, झोटिंगशाही आणि झावया. झावया म्हणजे काय माहितीये का, नारळाच्या झाडाची ती पानं असतात बघा, म्हणजे नारळाचं झाडाचं असं असतं आणि त्याच्यावर अशी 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 अशी, बरोबर असं असतं ना. सो हे ह्याला काय म्हटलं जातं, झावळी. म्हणजे अशा खूप साऱ्या असतात त्या काय झावळ्या. नारळाच्या झाडाच्या असतात बघा, ती पानं वेगळी असतात नारळाच्या झाडांची, ते काय असं पान नसतं, अशी मोठीच्या मोठी झावळी असते. माहिती आहे ना तुम्हाला, हे असं नारळाचं झाड असतं आणि याला अशा खूप साऱ्या झावळ्या असतात, बरोबर, खूप साऱ्या अशा त्याला झावळ्या असतात आणि त्याला इथे नारळ लागलेले असतात, बरोबर. सो त्या ज्या वरच्या आहेत ना त्यांना काय म्हटलं जातं, झावळ्या. म्हणजे नारळाच्या झाडाची पानं, नारळाच्या झाडांच्या पानांना काय म्हटलं जातं, झावळ्या. पुढे बघा झोटिंगशाही. झोटिंगशाही म्हणजे काय माहितीये का, एखादं म्हणजे जबरदस्ती एखादी गोष्ट करतो ना आपण, जबरदस्ती प्रेशर, अंडर प्रेशर एखादी गोष्ट करायला भाग पाडलं जातं. सो झोटिंगशाही म्हणजे काय, तर दांडगाईने किंवा अव्यवस्थितपणे चालवलेला कारभार, म्हणजे असा कारभार की जो दांडगाईने चालवला जातो किंवा चांगल्या पद्धतीने नाही चालवला जात आहे, जबरदस्तीने चालू आहे, जुलूमशाही चालू आहे, सो त्याला झोटिंगशाही म्हणतात, की जोर जबरदस्तीने सगळं चालू आहे.
दांडगाईने, दांडगाई करते ना तुम्हाला, जबरदस्ती करतो ना आपण, ए करायचंच हा, काय बोलायचं नाही, सो त्या पद्धतीने. सो ती दांडगाई किंवा अव्यवस्थितपणे चालवलेल्या कारभाराला म्हटलं जातं झोटिंगशाही. ठीक आहे. शेवटचं बघा झंकार. झंकार म्हणजे काय की एखादं तंतुवाद्य असतं, तंतुवाद्य कळतं ना, सो ते तंतू म्हणजे ते असे जे दोरीवाले म्हणजे वीणा असेल, सितार असेल, सो त्यांच्यावरती छेडलेला जो स्वर असतो ना, मधुर स्वर, की छान सारे ते जे काही आहेत तुमचे ते स्वर, सो ते जे स्वर आहेत ते छान असे जेव्हा वीणेवर सितारवर असे छान छेडले जा छेडले जातात तंतुवाद्य तंतुवाद्यांवर, बरोबर. सो त्याला म्हटलं जातं झंकार, की त्याचा झंकार किती छान होता, म्हणजे झंकार म्हणजे तो एकदम मधुर स्वर की जो तुम्हाला एकदम असा वाव असा वाटत असतो. कळलं? झंकार कळला, झोटिंगशाही, झावळ्या. अजून खूप सारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहेत आणि ते आपल्याला बघायचे आहेत, पण आताच्या लेक्चरसाठी एवढंच बास. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये काय करू तर अजून नवीन शब्दसमूहाबद्दल एक शब्द बघू. येस, सो रिव्हिजन करत राहा. मी नेहमी सांगते की रिव्हिजन महत्त्वाची आहे. पाठांतर करायचं आहे मी नाही म्हणत, पण सतत वाचत राहायला पाहिजे. ते शब्द तुमच्या तोंडात बसले पाहिजेत. तुम्ही उठता बसता शब्दसमूहाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द, समानार्थी शब्द वापरले पाहिजेत. त्याच वेळेस तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि ते बरोबर क्लिक होणार मग एक्झामच्या टाइम.